इगतपुरी तालुक्यातील जिल्हा परिषद धामणगाव गटातील सर्व तीर्थ टाकेद या ठिकाणी राम सीता लॉन्सवर सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र घोरपडे आणि सामाजिक कार्यकर्ते पत्रकार रामदादा शिंदे यांनी दीपावली सणाच्या सांगता तुलसी विवाहाप्रसंगी आयोजित केलेल्या भव्य मिसळ पार्टी आणि लाईफस्प्रिंग हेल्थकेअर प्रस्तुत कॅन्सर मुक्त नारी अभियान न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमाला टाकेद धामणगाव गटातील सर्व गाववाड्या रस्त्यांमधील कार्यकर्ते, महिला, माता भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. गणरायाच्या चरणी लीन होऊन फळविहीर का वाडी या ठिकाणी सह्याद्री आदिवासी कामडा नृत्यानं या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. रविवारी सकाळी आठ वाजेपासून दुपारी तीन वाजेपर्यंत हजारोंच्या संख्येनं कार्यकर्त्यांची मिसळ पार्टीसाठी ये जा चालू होती. तर एकादशी असल्यानं दिंडी वारकरी बांधवांसाठी उपवासाची साबुदाणा खिचडी आणि दही याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. जवळपास चार हजार ग्रामस्थ, नागरिक, महिला, माता भगिनी, तरुण सहकारी, मित्रपरिवार, बालगोपाल कार्यकर्त्यांनी या लज्जतदार, उत्तम, स्वादिष्ट, खमंग मिसळ पार्टीचा ऊन, पाऊस, निसर्ग रम्य वातावरणात मनमुरादपणे आनंद घेतला. राजेंद्र घोरपडे, समस्त घोरपडे परिवार, राम शिंदे यांच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. मिसळ पार्टीचं उत्तम नियोजन आणि व्यवस्थापन राजेंद्र घोरपडे यांनी केलं होतं. होम मिनिस्टर आदिवासी कामडा नृत्य कार्यक्रमाचं व्यवस्थापन राम शिंदे यांनी केलं होतं. दरम्यान या कार्यक्रमाला शेकडो महिलांनी उपस्थिती दर्शवून या कार्यक्रमाचा आनंद उत्साहात पार पडला. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सिने अभिनेते मोहन गोरंबेकर यांनी सर्व महिलांना हसत खेळत, नाचवत, रडवत आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम करत उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. श्रीरंग गुरव यांनी शेकडो महिलांना मासिक पाळी आणि आरोग्याविषयी अनमोल असं मार्गदर्शन यावेळेस केलं. यासोबतच कुमिता तवर यांनी महिलांचा आनंद द्विगुणित केला. लाईफस्प्रिंग हेल्थकेअर प्रस्तुत कॅन्सरमुक्त नारी अभियान या अंतर्गत महिलांसाठी मनोरंजन, आरोग्य आणि जागरूकता, महिलांच्या आरोग्याविषयी उपयुक्त माहिती, आकर्षक बक्षिसे आणि विजेत्यांना पैठणी जिंकण्याची संधी उपलब्ध झाली. विनोद, मनोरंजनात्मक खेळ, वजन कमी करा वाढवा मार्गदर्शन, मोफत body mass B M I तपासणी या मार्गदर्शन नाट्य आणि सिने अभिनेते महेश उर्फ मोहन गोरंबेकर, आकाश जाधव, श्रीरंग गुरव, कुमिता तोवर यांच्या टीमनं उपस्थित महिलांना दिला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिल्ली पुरस्काराने सन्मानित सुप्रसिद्ध लेखक विजयकुमार कर्डक यांनी केलं, तर आभार प्रदर्शन पत्रकार रामदादा शिंदे यांनी केलं. मंत्री कोकाटे या निष्ठावान समर्थक अरुण घोरपडे, देवराम खेताडे, दशरथ बाबा भोसले, दौलत बांबळे, राहुल सहाने, युवराज घोरपडे, डॉक्टर शिवाजी घोरपडे, योगेश्वर घोरपडे, कोंडाजी भांगरे, आबाजी बारे यांसह धामणगाव गटातील सर्वच गाव परिसरातील असंख्य कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळेस पैठणीच्या विजेत्या अनिता मारुती पाटील ठरल्या.
अनिता मारुती भांगरे, मी सुरेवाडी या छोट्याशा गावातून आले आहे आणि इथे होम.
विजेचा हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आम्हाला माहीत झाले. म्हणजे कधी मी स्वप्नातही बघितले नव्हते की मी या कार्यक्रमाची विनर होईल, परंतु म्हणतात ना की प्रयत्नार्थी परमेश्वर असतो, प्रयत्न केला की सगळंच मिळतं. म्हणून म्हटलं की या कार्यक्रमामध्ये सहभाग तरी घेऊ, नाही विनर झालं विनर झाले तरी पण या कार्यक्रमाचा आनंद तरी घेता येईल. परंतु असं मी स्वप्नातही बघितलं नव्हतं की मी या कार्यक्रमामध्ये विनर होईल म्हणून. आणि हा कार्यक्रम आयोजित केला याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. तसेच त्या सरांनी जे महिलांच्या आरोग्याविषयीची माहिती सांगितली त्याबद्दल पण मी खूप आभारी आहे, कारण की या समस्येवर असं कोणी उपाय सांगत नाही ज्यापासून आपण एखाद्या रोगापासून मुक्त होऊ शकतो. अशी चांगली माहिती आपल्याला ज्या सरांनी सांगितली की आपण पुढे व्यवस्थितरित्या ज्या महिलांना असा त्रास होणार नाही असं व्यवस्थित राहिलं पाहिजे अशी त्यांनी माहिती दिली आपल्याला. आणि ती माहिती अजून ज्या महिलांना माहीत नसेल त्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण ज्या महिला उपस्थित होत्या त्यांनी पोहोचवण्याचं काम करावं ही माझी विनंती आहे. आणि या जी पैठणी मी जिंकले मला खूप आनंद होत आहे की मी इथपर्यंत आले म्हणून. धन्यवाद.
जिल्हा परिषद धामणगाव गट.